तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर मंडळी आज आपल्यासोबत आहे all new Mahindra Scorpio N, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता, जे की daddies of S U V या गाडीला म्हटल्या जाते. आणि मंडळी या गाडी आणि हे टॉप वेरियंट आहे, एकदम सगळ्यात टॉपचं, काही प्रॉब्लेमच नाही या गाडीमध्ये. म्हणजे या गाडीबद्दल मी तुम्हाला जे सगळे सगळे माहिती जी आहे ती नक्कीच देणार आहे. सगळ्यात पहिले गाडीच्या फ्रंट लुक्सबद्दल पहा मंडळी. मंडळी हे तुम्ही फ्रंट लुक्स आहे का काय आहे तुम्ही पाहू शकता, एकदम खतरनाक बीस्ट जे आहे ते ही गाडी आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते. आता या गाडीची मी हेडलाईट्स जे आहे ते ऑन करतो आणि तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे या गाडीमध्ये तुम्हाला हेडलाईट्स जे आहेत ते पाहायला भेटतात. तर मंडळी हेडलाईट जे अशा प्रकारे हेडलाईट जे जे आपल्याला पाहायला भेटून जातात, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. अशा प्रकारे जे आहेत आपल्याला प्रोजेक्टर या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि नॉर्मल अशा प्रकारे लाईट जे आहेत आणि एकदम मोठाच्या मोठा सेटअप इथं पाहायला भेटून जाते. त्यामध्ये आतमध्ये आपल्याला जे क्रोमचा यूज करण्यात आलेला आहे. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे फ्रंट लुक्सच्या गाडीचं आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते. त्यानंतर अशा प्रकारे इथं आपल्याला जे आहे कॉर्नरिंग लॅम्प पण भेटून जाते. अशा प्रकारे डी आर एल इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि एकदम खतरनाक बीस्टसारखं जे लुक्स जे आहे या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच मंडळी पाहायला भेटून जाते. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एक दोन तीन चार पाच सहा सहा जे आहेत आपल्याला क्रोमचे ॲसेंट्स पाहायला भेटून जातात. आणि मधामध्ये जे आहे तो आपल्याला महिंद्राचा लोगो जो आहे तो नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. इथं आपल्याला जे कॅमेरा पण जे आहे ते मंडळी नक्कीच पाहायला भेटून जाते. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे जे आपल्याला ग्रे सिल्वर कलरमध्ये जे आहे ते स्किड प्लेट पण ऑफर करण्यात आलेलं आहे. आणि मंडळी काय गाडी आहे राजा, एक नंबर. स्कॉर्पिओ एस इलेवनचं अपडेटेड व्हर्जन आहे, पूर्णच्या पूर्ण खतरनाक चेंजेस आपल्याला गाडीमध्ये मंडळी नक्कीच पाहायला भेटून जातात. आणि खतरनाक असं फ्रंट लुक्स जे आहेत या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर या गाडीच्या आता आपण साईड प्रोफाईलबद्दल जाणून घेतलो तर तुम्ही पाहू शकता टायरची साईज पहा किती मोठी आहे, एवढी मोठी साईज आहे, दोनशे पंचावन्न साठ आर अठराची इथं आपल्याला टायर प्रोफाईल भेटून जाते. त्यानंतर डायमंड कट आपल्याला इथं अलॉय व्हील्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर डिस्क ब्रेक इथं आपल्याला ऑफर नक्कीच मंडळी करण्यात आलेले आहेत, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. Electrically adjustable foldable side mirrors पाहायला भेटून जातात विथ सिक्वेन्शियल टर्न इंडिकेटर. आणि मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल साईड प्रोफाईल जी आहे त्या गाडीची तुम्हाला पाहायला भेटून जाते. रिक्वेस्ट सेन्सर इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेला आहे आणि जे डोअर हँडल्स आहेत ना त्यावर पण तुम्हाला क्रोम जे आहे नक्कीच इथं पाहायला भेटणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी अशा प्रकारे जे सिल्वर कलरमध्ये तुम्हाला पेट पाहायला भेटून जाते आणि फूट रेस्ट इथं आपल्याला नक्कीच पाहायला भेटणार आहे. त्यानंतर इथं रूफ रेल जे आहेत ते सिल्वर कलरमध्ये पाहायला भेटणार आहेत. आणि मंडळी या कलरमध्ये ही गाडी जशी दिसून राहिली एक नंबर आहे. त्यानंतर या गाडीच्या आपण इंटरियरबद्दल जर जाणून घेतलं तर जसं आपण या गाडीचा आता गेट ओपन करतो तर चारचे चारी पॉवर विंडोज इथं प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. सिल्वर कलरमध्ये आपल्याला आतलं जे इंडोर ओपनिंग जे आहे ते आपल्याला पाहायला भेटून जाते. प्युअर लेदर जे आहे तिथे यूज करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही अंदर फ्रेममध्ये पाहू शकता. आणि हे प्लास्टिक आहे, हे लेदर नाही आहे. त्यासोबतच अशा प्रकारे ओव्हरऑल हे आहे गाडीचं फ्रंट रोबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती देतो. तर आता तुम्ही पाहू शकता इथं आपल्याला इलेक्ट्रिकली त्यासोबत आपल्याला ॲडजस्टेबल सीट्स इथं पाहायला भेटून जातात. आणि हे जे इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल आहे, आपण हाईट पण जे याची जी आहे कमी जास्त करू शकतो. जसं आपण गाडीची आता इंटरबद्दल जाणून घेतो, तर तुम्ही म्हणत असाल या गाडीमध्ये आता लाईट कशा प्रकारे येऊन राहिला. तर या गाडीमध्ये आपल्याला अशी जी सनरूफ इथं नक्कीच ऑफर करण्यात आलेली आहे. त्यासोबत इथं आपल्याला डोअर हँडल्स पाहायला भेटून जाते. ए सी वेंट झाले, इंजिन स्टार्ट स्टॉप बटन झालं, त्यानंतर हेडलाईट लेवलर झालं. अशा प्रकारे ओव्हरऑल जे ते आपल्याला मंडळी नक्कीच या गाडीमध्ये पाहायला भेटते. बोनट ओपन करायसाठी इथंच तुम्ही जे ते कंट्रोल करू शकता आणि इथं तुम्हाला माहीतच असेल. त्यासोबत इथं आपल्याला क्रूज कंट्रोल जे आहे ते पण इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. मधामध्ये सिल्वरमध्ये महिंद्राचा लोगो झालं, रॅपिंग स्टेअरिंग व्हील झालं, त्यानंतर डोअर हँडल झाली. त्यासोबत इथं आपल्याला जे सनवायझर, ज्यामध्ये तुम्ही तिकीट वगैरे जे आहे ते ठेवू शकता. त्यानंतर इथं आपल्याला जे सनग्लास होल्डर झालं, त्यासोबत आपल्याला हे लाईट झाले, केबिन लाईट झाले, ती इथं आपल्याला पाहायला भेटून जाते. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे इथं पण तुम्हाला व्हॅनिटी मिरर जो आहे तो ऑफर नक्कीच ऑफर करण्यात आलेला आहे मंडळी. आणि मंडळी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला जे आहेत इन्फोटेनमेंट डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर भेटते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. अशी छोटी स्क्रीन तुम्हाला इथं नक्कीच पाहायला भेटणार आहे. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडीचं या फर्स्ट रो. व्हॉल्यूम व्हॉल्यूम इथं तुम्ही कमी जास्त करू शकता, फोन वगैरे इथं उचलू शकता. आणि अशा प्रकारे स्टेअरिंग व्हील भेटून जाते, जे की एकदम सुंदर आहे. तुम्ही इन्फोटेनमेंट सिस्टम पाहू शकता, अशा प्रकारे इन्फोटेनमेंट सिस्टम भेटते. त्यानंतर इथं जे कंट्रोल जे आहे ते पण ए सीचे कंट्रोल झाले, त्यानंतर म्युझिक वगैरे, म्युझिक, फोन, होम, बॅक हे सगळे इथून जे आहे ते कंट्रोल मंडळी करू शकता. त्यासोबतच आपल्याला ए सी वेंट इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. डुअल टोनमध्ये इंटर भेटते. हे जे इथं तुम्हाला सॉफ्ट इथं पाहायला भेटणार आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. इथं सोनीचं जे सबवूफर पाहायला भेटून जाते आणि इथं जे I R V इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल जे एकदम सुंदर प्रीमियम इंटेरियर आपल्याला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जाते. त्यानंतर सिक्स स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये ही गाडी आहे. त्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिक पण घेऊ शकता. त्यासोबतच इथला हँडब्रेक, त्यानंतर दोन कप होल्डर आणि ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण जे आहे ते गाडी आपल्याला नक्कीच मंडळी पाहायला भेटणार आहे. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा, त्यानंतर सेफ्टी वाईज पण एक नंबर ही गाडी तुम्हाला मंडळी नक्कीच पाहायला भेटून जाते. आता आपण या गाडीच्या आता रिअर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं, सेकंड रोबद्दल, तर जे आहे अशा प्रकारे सेकंड रो पाहायला भेटते. ग्लॉसी ब्लॅकमध्ये तुम्हाला जे आहे इथं जे आहेत आपलं पॉवर विंडोज पाहायला भेटतात. ग्रे आपलं सिल्वर कलरमध्ये डोअर हँडल झाले. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे स्पीकर इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. माझी हाईट आहे जवळपास पाच चार, पाच चारच्या हिशोबानं हेडरूम पण चांगलं भेटते, लेग रूम पण चांगलं भेटते आणि कम्फर्टेबल आहे, काही प्रॉब्लेम आहेच नाही. त्यानंतर इथं कॅबिन लाईट झालं, समोर कॅबिन लाईट आपल्याला मंडळीचं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता.
आणि ओव्हरऑल मंडळी अशा प्रकारे थोडासा साईड बंप आहे. त्यासोबत आपल्याला इथं जे दोन ए सी वेंट पाहायला भेटून जातात. ए सीचे कंट्रोल तुम्ही इथून करू शकता प्रॉपर. सी टाईपचे तर चार्जर पण भेटून जाते. वायरलेस चार्जिंग पण पण ऑप्शन जे आहे ते आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जाते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा जे ॲडजस्टेबल हेडरेस्ट जे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि हे सेवन सीटर जे तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. मागच्या साईडनं पण तुम्हाला जे आहे ते सीट्स जे आहे ते नक्कीच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, ओव्हरऑल या गाडीची सेकंड रोबद्दल एक नंबर आहे, काही प्रॉब्लेम आहे नाही. त्यानंतर आपण या गाडीच्या रिअर प्रोफाईलबद्दल जाणून घेतलं की बा ही गाडी रिअरनं कशी दिसते. तर अशा प्रकारे ओव्हरऑल जे रिअर लुक जे आहे ते आपल्याला गाडीचं पाहायला भेटते मंडळी, एक नंबर. जशा प्रकारे आपल्याला नॉर्मल पहिल्या स्कॉर्पिओमध्ये जसे tower type headlamp, tail lamp पाहायला भेटत, तशा प्रकारे आपले टेल लॅम्प प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. आणि रूफरेल झालं, त्यानंतर हाय माउंट स्टॉप लॅम्प झालं, त्यानंतर वायपर झालं, डिफॉगर झालं, या गाडीमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जातं. कारण हे मंडळी या गाडीचं सगळ्यात टॉप वेरियंट आहे मॅन्युअलमध्ये. स्कॉर्पिओची बॅजिंग झाली, त्यानंतर महिंद्रा स्कॉर्पिओचा लोगो झाला, इथं कॅमेरा पण तुम्हाला यामध्ये पाहायला भेटते, रिफ्लेक्टर झाले, सिल्वर कलरमध्ये स्किड प्लेट झाली, एक दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर झाले, जे टायर जे आहे ते तुम्हाला इथं खालच्या साईडनं पाहायला भेटून जाते. त्यानंतर जसं हे आपण ओपन करतो तर अशा प्रकारे मंडळी जे तुम्ही पाहू शकता तुम्ही पाहू शकता मंडळी जे ही तर आपल्याला हे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे फुल लोडेड जेव्हा आपण गाडी असते तर तुम्हाला एवढं जे बूट स्पेस तुम्हाला नक्की इथं पाहायला भेटणार आहे. त्यानंतर इथं टूल किट पण तुम्हाला मंडळी नक्कीच पाहायला भेटून जाते. तर मंडळी गाडी सेफ आहे, big daddies of all S U V आहे. त्यानंतर स्कॉर्पिओ एनचं जे आहे ते टॉप वेरियंट आहे. गाडीची किंमत डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि ॲड्रिनॉक्स आहे या गाडीमध्ये, म्हणजे गाडी कुठं आहे, किती चालून राहिली, एका महिन्यात किती चालली, सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन जे आहे ते तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. फ्युअल टँक इथं आपल्याला भेटून जाते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे होती स्कॉर्पिओ एन, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहिली. जर तुम्हाला गाडीबद्दल अधिक माहिती जर जाणून घ्यायची असेल तर तुम्ही महिंद्रा गद्रे ऑटोकॉन यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे, शिवनी शिवर येथे. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे होती. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू नवीन आणि अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि मंडळी सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्याला लवकरच वीस हजार सबस्क्रायबर जे आहेत ते कंप्लीट करणार आहेत.